आपण इथे आयोजन केलं. त्या कार्यक्रमामध्ये जिल्हा आरोग्य अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी आणि माझ्याबरोबर आलेले समाज कल्याण सभापती शंकर पाडवी, कपिल भाऊ, दिनेश भाऊ, आमच्या शेतकी संघाचे चेअरमन साहेब पुरुषी दादा, तुकाराम दादा, वसंत दादा, राजू दादा आणि मगन दादा, रोहित दादा, पंचायत समिती सदस्य भरत दादा आणि ही जे शिवसेना पदाधिकारी, महिला पदाधिकारी बी हे उपस्थित आहे. आज हे जे गाड्या आहे किंवा यो गाड्या आपण कहा जोजे, की तुमने हमने बाठान आपने मालूम है. ज्या वेळेला मी विधान परिषद सदस्य झालो आणि विधान परिषद सदस्य झाल्यानंतर आपला काम आहे, आपल्या भागामध्ये काय काय अडचण आहे, आरोग्य असेल, शिक्षण असेल, रस्ते, पाणी, काय बी विषय असेल, ते आपली जबाबदारी आहे. म्हणून एक विधान परिषद सदस्य झाल्यानंतर मी माझ्या कार्यक्षेत्रात किंवा या नंदुरबार जिल्ह्याच्या जेव्हा विषय मांडला, त्याच्यात खास करून मी एक दिवशी नंदुरबार